कोणतं?
हे औषध सोडल्यामुळे ना इतकं वाढलंय.
हे पिवळा, हे पिवळा गुलाब.
हा, पिवळं झाड आता लावेल होतं, लावेल होतं, कमी होतं असं, इतकं इतकंच होतं, एवढं फुटलं ते.
म्हणजे याला पहिला किती हाईट किती होती?
1-1.5 फूट असेल लईत लय बा.
हा एवढं, हा एवढं मोठं झालं, एवढा रिझल्ट आहे त्याला.
काय बोलता? अरे बापरे
काया पान त्याचे किती आहे, झाड पा किती एवढं आहे ते काया पा,
लय कळ्या कळ्या, याला फुलंच काढीत नव्हतं मी,
सर. अच्छा, म्हणजे फुलं येतच नव्हती याला
फुलंच नव्हतं येत.
पान ते काय
सर. कळ्या पा. आणि सगळ्यात महत्वाचं झाडाचं पान पान सर, तुम्ही कुठेही रोगराई नाही, कुठेही काही नाही. हा, आणि काळोखी पा, काळोखी सगळ्यात पहिलं का असं एवढा हे जो बाग दिसतो एवढा, एवढी काळोखी होती?
नाही नाही, काळोखी नाही, पिवळकी पणाचे आणि टिपकी यायची याला.
एवढी. हा, अरे बापरे.
हा, आपल्या औषधाला लय फरक पडला.
पण आता
मला अजून सोडायचं आहे ते.
<laughs> बर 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 बर.
हा, ते तुम्हाला नाही झालं यांना म्हणलं.
आता आहे ना याला नेक्स्ट टाइम आहे ना, नेक्स्ट टाइम याला एक मॅजिक ग्रोची फवारणी घ्या.
हा,
मॅजिक ग्रोची आता पहिलं ड्रीप मधून सोडेल ना मॅजिक ब्लू, आता आहे ना एक मॅजिक ग्रोची फवारणी घ्या वरून पानासाठी, म्हणजे कळी पण एकदम तजेलदार होईल आणि पान पण फ्रेश राहील.
हा
सगळ्यात महत्वाचं.
आणि ही वॉटर शूट तयार होते नी, कळी तयार होईल फुलली.
हा बरोबर, हा सगळ्यात महत्वाचं.
हा, ही कळी तयार होईन आता लगेच.
हा म्हणजे सर पहा ना, प्रत्येक झाडाला फुटवा आहे, प्रत्येक झाडाला.
हा हा,
हा, पहिलं म्हणजे हा प्रकार नव्हता.
प्रकार म्हणजे फुलं म्हणजे मग याला फुटवा करीत नव्हतं नी, हे डोळे फुगत नव्हते नी, हे डोळे डोळे हे जळून जायचे, हे असं जळून जायचे परिस्थिती,
हे असं व्हायचं पहिले, ही अशी परिस्थिती पहिली.
अच्छा,
हे फांट्या जळून जायच्या पहिल्या,
हा आता काय होऊ राहिलं, आता हे
हा
त्याच्यामुळे ताकद पांढरी मुळी तयार होईल नाही खाली ती.
नवीन शूट तयार होऊ राहिलं ना, याच्यामुळे याला लगेच हे बघा, हे
हा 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 बरोबर बरोबर.
हा हे वॉटर
फांदी पहा, हे पहा
हा
निघले निघले
तुम्ही इकडं.
सर हे पहा, नवीन नवीन हे पहा.
हा आता हे नवीन फुटेले आणि याला लगेच आता काय लागणार.
हा पूर्ण पहा बरं सर, फुटवे पहा.
हे फुटवे कळ्या
हे बघा,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11
फुटवे आहेत याला.
हे बघा
12 13 14 15 16 17 17 18
18, इकडे बी 9,
हे काय फांटीला फुट राहिले तुम्ही, हे काय फांटीला, हे काय डोळे
19 19 20.
आणि परत याला पण डबल डबल तयार होऊ राहिलं.
डबल तयार हो राहिले.
म्हणजे सर एका फांटीला 20 फुटवी पहिलं होतं सर.
नाही नाही,
हा, जर आपण
हे बघा, हे खालून पण पाय बघा.
पहिले फुटवाच नव्हता
असं जर शेतकऱ्याला जर बोलायला गेलो आणि जर शेतकऱ्याला बोललो, हे शेतकरी म्हणजे खोटं बोला तुम्ही, येडत काढता.
नाही नाही,
खोटं मला दादा अनुभव झालेला.
हा, मग मी
त्याच्यामुळे तुम्हाला म्हणलं समोर या तुम्ही
हा,
शेतकऱ्यांना तेच सांगतो, कसं आपलं भूमी अमृत भूमी चार्जर हे जे आपण काढलंय.
त्याला तर अजून ते भूमी मटेरियल सोडायचंय त्याला, हे अजून सोडायचंय, हे पा अजून भूमी मटेरियल सोडायचंय त्या.
अच्छा, इकडे इकडे. हा बरोबर बरोबर बरोबर. नाही बेसल डोसला देऊया ना आपण आता.
हा,
हा,
सोडायचंय अजून त्याला.
म्हणजे एकंदरीत तुम्ही काय सांगता शेतकऱ्यांना?
मी सांगतो या दिवस मी त्या प्रत्येकाला सांगितलं, सकाळी गेलो ना त्या वावरात तिकडे मोरवडीला, तेच सांगितलं, म्हणलं तुम्ही कोंबडी खाता आपण हे करू वापरा आमचं.
हा बर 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 बर.
हा, मी सांगितलं ना, तिथं
हा हा
कृषी अमृत
शेतकऱ्याला सांगितलं, त्याच्याकडे 6 एकर 10 एकर क्षेत्र आहे, एकच मुलगा आहे त्या माणसाला.
बर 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 बर. त्यांना ते
मी त्याला म्हणलं, ते म्हणे कोंबडी खात 200 गोण्या सोडा, 200 गोण्या सोडा, तू फक्त 10 गोण्या सोडून पाय, अनुभव घेऊन पाय कुणी अमृतच्या.
हा भूमी अमृतच्या. अच्छा, बर बर बर.
सांगितलं सकाळी गेलतो यांना विचारायला.
अच्छा, एकंदरीत तुम्हाला रिझल्ट आल्यामुळे तुम्ही खुश होऊन शेतकऱ्याला सांगताय भाऊ का तुम्ही भूमी अमृत वापरा.
हा, दुसऱ्या शेतकऱ्या आपल्याला नाही नाही अनुभव भेटला ना, अनुभव नसता भेटला तर आपण काय सांगितलं असतं.
हा बरोबर <laughs> बरोबर बरोबर.
हवे पा फुटवा किती निघून राहिले बा, हवा खालून झाड किती वाढलंय, हवे झाड किती वाढ राहिलं, हवा खालून फुटवे बा,
खालून वाटर शूट निघू राहिले खालून. आता हे झाड पहा आता कसं आहे, आणि अजून काही दिवसांनी पहा कसं होईल ते.
क्या बात आहे.
खालून लगेच फुटवा डोळा फुगून वर येऊ राहिला त्याचीवाले नवीन शूट तयार होऊ राहिले.
डायरेक्ट नवीन शूट तयार व्हायला त्याला.
तुमचं नाव सांगा.
वाल्मिकी ठर जाधव.
गाव?
आस्तगाव.
तालुका?
राहता.
जिल्हा अहमदनगर.
अहमदनगर.
तुमचा आता शेतकऱ्यांना जर तुम्हाला फोन केला तर तुम्ही त्यांना मार्गदर्शन करू शकता.
हा, 9552 634854.
त्यासाठी तुमचा नंबर सांगा. हां, चालेल, thank you sir.
हा.